नमस्कार. आजच्या या सविस्तर चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण मायक्रोसॉफ्टच्या एका लर्निंग मॉड्यूलमध्ये डोकावणार आहोत. ऍझुर फंक्शन्स कसे डेव्हलप करायचे. खरं तर सर्व्हरलेस हा शब्द आजकाल खूप ऐकू येतो, पण त्याचा खरा अर्थ काय? म्हणजे सर्व्हरच नसतात का?
हा हा, नाही नाही, तसं नाही. सर्व्हर नक्कीच असतात, पण गंमत म्हणजे आपल्याला त्यांची काळजी करावी लागत नाही. सर्व्हरलेस म्हणजे आपण फक्त आपल्या कोडवर लक्ष केंद्रित करायचं. बाकी सर्व्हरचं व्यवस्थापन, स्केलिंग म्हणजे रहदारी वाढल्यावर आपोआप क्षमता वाढवणं, हे सगळं ॲज्युअर बघतं. आणि ॲझ्युअर फंक्शन्स हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
अच्छा, म्हणजे हे भाड्याच्या घरात राहण्यासारखं झालं. घराची दुरुस्ती, पाण्याची टाकी भरणे याचं टेन्शन घरमालकाला, आपण फक्त आपलं सामान ठेवायचं आणि आराम करायचा.
अगदी बरोबर, परफेक्ट उदाहरण आहे.
मग या मॉड्यूलनुसार ॲझ्युअर फंक्शन म्हणजे नेमकं काय, समजावून सांगण्यासाठी एखादं सोपं उदाहरण आहे का आपल्याकडे?
हो, नक्कीच. समजा आपल्याकडे एक छोटासा अदृश्य रोबोट आहे.
अदृश्य रोबोट?
हो, जो आपण सांगितलेलं एकच छोटंसं काम करतो. उदाहरणार्थ, प्रत्येक वेळी जेव्हा आपल्याला एक नवीन ईमेल येतो, तेव्हा तो रोबोट त्या ईमेलमधली अटॅचमेंट काढतो आणि एका विशिष्ट फोल्डरमध्ये सेव्ह करतो. ॲझ्युअर फंक्शन म्हणजे थोडक्यात असाच एक छोटा हुशार रोबोट आहे जो क्लाउडमध्ये राहतो आणि तो फक्त काहीतरी घटना घडल्यावरच कामाला लागतो.
मस्त. म्हणजे हा रोबोट 24 तास पगार न घेता फक्त कामाच्या वेळी जागा होतो.
हा हा हो, एक प्रकारे तसंच.
तर मग आजचा आपला उद्देश स्पष्ट आहे. या मॉड्यूलच्या मदतीने आपण हे फंक्शन्स म्हणजे काय, ते कसे काम करतात आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिज्युअल स्टुडिओ कोड वापरून ते आपल्या कॉम्प्युटरवर कसे तयार करायचे हे समजून घेणार आहोत. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया फंक्शन ॲप या संकल्पनेपासून. मॉड्यूलचं पहिलं युनिट याचबद्दल आहे.
Function app.
हो, हे फंक्शन ॲप म्हणजे आपल्या सगळ्या लहान रोबोट्सचं एक मोठं घर किंवा एक अपार्टमेंट बिल्डिंग समजा.
Apartment building, interesting. म्हणजे एका बिल्डिंगमध्ये जशी अनेक कुटुंब राहतात, तसंच एका फंक्शन ॲपमध्ये अनेक फंक्शन्स एकत्र राहू शकतात.
अगदी बरोबर.
आणि त्या बिल्डिंगचे काही नियम असतात की नाही? जसं की सगळ्यांना एकच पाणी पुरवठा, एकच वीज मीटर.
हो हो.
त्याचप्रमाणे एका फंक्शन ॲपमधील सर्व फंक्शनसाठी काही सामायिक सेटिंग्ज, किंमत योजना आणि इतर व्यवस्थापन एकत्रच केलं जातं. यामुळे गोष्टी खूप सोप्या होतात.
आणि मला वाटतं त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सगळ्यांना एकच भाषा बोलावी लागते, नाही तर भांडणं होतील. मॉड्यूलमध्ये तसा काही उल्लेख आहे का?
<laughs> हा हो, तुम्ही बरोबर पकडला. एका फंक्शन ॲपमधील सर्व फंक्शन्स एकाच प्रोग्रामिंग लँग्वेज स्टॅकवर चालतात, म्हणजे .NET, JavaScript किंवा पायथन. यामुळे एक सुसूत्रता राहते. आता गंमत अशी आहे की हे फंक्शन्स थेट क्लाउडवर बनवण्याऐवजी आपण ते आधी आपल्या स्वतःच्या कॉम्प्युटरवर बनवून तपासून पाहू शकतो. यालाच लोकल डेव्हलपमेंट म्हणतात. ओके, म्हणजे बिल्डिंग बांधायच्या आधी त्याचा आराखडा आणि मॉडेल आपण आपल्या टेबलवर बनवून पाहतो, तसं काहीतरी.
हो, अगदी तसंच.
म्हणजे जेव्हा आपण हे लोकल डेव्हलपमेंट सुरू करतो, तेव्हा मॉड्यूलनुसार दोन महत्त्वाच्या फाईल्स तयार होतात.
host.json आणि local.settings.json या नावांवरून तर काहीच कळत नाहीये. यांचं काम काय आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. या दोन फाईल्समुळेच कॉन्फिगरेशन आणि सिक्रेट्स म्हणजे गुप्त माहिती वेगळी ठेवली जाते. host.json file म्हणजे त्या फंक्शन ॲपच्या घराचे किंवा त्या बिल्डिंगचे सार्वजनिक नियम पुस्तक.
सार्वजनिक नियम पुस्तक म्हणजे बिल्डिंगच्या नोटीस बोर्डवर लावलेले नियम, जसे की लिफ्टमध्ये कचरा टाकू नये किंवा रात्री 10 नंतर पार्टी करू नये.
परफेक्ट. host.jsonमध्ये अशाच प्रकारच्या ग्लोबल सेटिंग्ज असतात, ज्या त्या ॲपमधील सर्व फंक्शन्सना लागू होतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, लॉगिंग किती तपशिलात करायचं किंवा एखादं फंक्शन किती वेळ चालल्यावर आपोआप बंद व्हायला हवं, अशा गोष्टी इथे ठरवल्या जातात. ही माहिती गुप्त नसते.
ठीक आहे, host.json कळलं. मग local.settings.json ही फाईल काय आहे? ही नोटीस बोर्डवर लावायची नाहीये हे नक्की?
अजिबात नाही. local.settings.json ही तुमची वैयक्तिक डायरी आहे किंवा समजा तुमच्या घराच्या तिजोरीची चावी आहे. यात तुम्ही तुमच्या गुप्त गोष्टी, जसे की डेटाबेसचा पासवर्ड किंवा इतर सेवांशी जोडण्यासाठी लागणारी कनेक्शन स्ट्रिंग लिहून ठेवता. ही फाईल फक्त आणि फक्त तुमच्या लोकल कम्प्युटरवरच काम करते.
आणि ही शेअर करायची नसते, बरोबर?
हो, सर्वात महत्त्वाची सूचना, ही फाईल कधीही कुणासोबत शेअर करायची नसते. म्हणूनच जेव्हा तुम्ही कोड गिटहबसारख्या ठिकाणी सेव्ह करता, तेव्हा .gitignore फाईलमध्ये या फाईलचं नाव टाकलेलं असतं.
जेणेकरून ती चुकूनही अपलोड होणार नाही.
वा, म्हणजे host.json हे हाऊसिंग सोसायटीचे नियम आणि local.settings.json हे माझ्या तिजोरीचा पासवर्ड.
अगदी. हे वेगळं ठेवल्यामुळे सुरक्षा तर वाढतेच, पण व्यवस्थापनही सोपं होत असेल. ठीक आहे. तर आता आपल्या फंक्शनचं घर तयार आहे, त्याचे नियम ठरले आहेत, पण हा रोबोट कामाला कधी लागणार? त्याला कसं कळणार की आता काहीतरी करायचं आहे?
उत्तम प्रश्न. आणि हाच आपल्याला पुढच्या युनिटकडे घेऊन जातो, जे आहे ट्रिगर्स आणि बाइंडिंग्ज.
ट्रिगर्स आणि बाइंडिंग्स.
हो, ही नावं सुरुवातीला थोडी भीतीदायक वाटू शकतात, पण संकल्पना खूप सोपी आणि शक्तिशाली आहे. तुम्ही विचारल्याप्रमाणे फंक्शनला कामाला लावणारी गोष्ट म्हणजे ट्रिगर.
ट्रिगर म्हणजे बंदुकीचा ट्रिगर दाबल्यावर गोळी सुटते तसं काहीतरी.
अगदी तसंच. ट्रिगर म्हणजे आपल्या फंक्शन रोबोटच्या घराची डोरबेल.
डोरबेल.
हो, जेव्हा कोणी बेल वाजवतं तेव्हाच रोबोट कामाला लागतो. प्रत्येक फंक्शनला फक्त एकच डोरबेल म्हणजे एकच ट्रिगर असू शकतो. तो ठरवतो की फंक्शन कधी आणि का सुरू होईल.
आणि या डोरबेलचे प्रकार पण असतील ना? म्हणजे काही HTTP request आल्यावर वाजणारी बेल, काही ठराविक वेळेवर वाजणारा गजर.
एकदम बरोबर.
किंवा स्टोरेजमध्ये नवीन फाईल आल्यावर वाजणारी बेल.
तुम्ही अगदी योग्य उदाहरणे दिली. नवीन फाईल अपलोड झाली हा एक ब्लॉब ट्रिगर आहे. मेसेज क्यूमध्ये नवीन संदेश आला हा क्यू ट्रिगर आहे किंवा दर तासाला चालणारे काम म्हणजे टायमर ट्रिगर. या ट्रिगरमुळेच आपलं फंक्शन इव्हेंट ड्रिव्हन बनतं, म्हणजे घटना घडल्यावरच प्रतिक्रिया देतं.
ओके, डोरबेल वाजली, रोबोट जागा झाला, आता पुढे काय?
त्याला काम करण्यासाठी काही माहिती लागेल ना? आणि काम झाल्यावर तो निकाल कुठे देणार? इथे बाइंडिंगचा रोल येतो का?
करेक्ट. बाइंडिंग्ज म्हणजे त्या रोबोटचे माहिती घेण्यासाठी आणि देण्यासाठी असलेले हात आणि तोंड.
हात आणि तोंड.
हो, हे दोन प्रकारचे असतात, इनपुट बाइंडिंग आणि आउटपुट बाइंडिंग.
म्हणजे?
मी अंदाज लावू का? इनपुट बाइंडिंग म्हणजे रोबोटचे हात, ज्याने तो बाहेरून डेटा आत घेतो, जसं की डोरबेल वाजवणाऱ्या व्यक्तीकडून पत्र घेणे.
हो, बरोबर. आणि आउटपुट बाइंडिंग म्हणजे रोबोटचं तोंड, ज्याने तो प्रक्रिया केलेला डेटा बाहेर पाठवतो, जसं की पत्र वाचून त्याचे उत्तर दुसऱ्या पत्त्यावर पाठवणे.
बरोबर.
अप्रतिम. यापेक्षा सोपं स्पष्टीकरण असूच शकत नाही. एका फंक्शनला अनेक इनपुट आणि आउटपुट बाइंडिंग्स असू शकतात किंवा एकही नाही.
पण याचा खरा फायदा काय आहे?
याचा फायदा हा आहे की बाइंडिंग्समुळे आपल्याला डेटाबेसशी किंवा इतर सेवांशी जोडण्यासाठी लागणारा क्लिष्ट कोड लिहिण्याची गरजच पडत नाही.
म्हणजे? थोडं अजून सोपं करून सांगाल का?
नक्कीच. समजा तुमच्या फंक्शनला डेटाबेसमधून एखादी विशिष्ट माहिती वाचायची आहे. साधारणपणे तुम्हाला त्यासाठी बराच कोड लिहावा लागेल. कनेक्शन उघडा, क्वेरी लिहा वगैरे वगैरे.
हो, बरोबर.
पण इनपुट बाइंडिंग वापरल्यास तुम्ही फक्त कॉन्फिगरेशनमध्ये सांगता की मला या टेबलमधील क्ष ID असलेली माहिती हवी आहे. बस, ॲझ्युअर फंक्शन स्वतः सगळा कोड सांभाळतो आणि ती माहिती थेट तुमच्या फंक्शनला देतो. अरे वा! म्हणजे आपल्या रोबोटला पोस्ट ऑफिसचा पत्ता किंवा पत्र कसे वाचायचे हे सगळं शिकण्याची गरज नाही. त्याला थेट वाचलेलं पत्र हातात मिळतं.
एक्झॅक्टली. यामुळे डेव्हलपरचा कितीतरी वेळ वाचतो.
प्रचंड वाचत असेल.
यालाच डिक्लरेटिव्ह प्रोग्रॅमिंग म्हणतात. तुम्ही काय करायचे आहे हे सांगता, कसं करायचं हे प्लॅटफॉर्म सांभाळतं. मॉड्यूलमध्ये एक छान उदाहरण आहे.
सांगा ना.
समजा ॲझ्युअर क्यू स्टोरेजमध्ये एक नवीन मेसेज आला. हा झाला आपला ट्रिगर.
ओके.
तर फंक्शन तो मेसेज वाचेल आणि त्यावर प्रक्रिया करून ॲझ्युअर टेबल स्टोरेजमध्ये एक नवीन नोंद तयार करेल. हे झालं आउटपुट बाइंडिंग. या सगळ्यात तुम्हाला क्यू किंवा टेबलची जोडणी करण्यासाठी एक ओळही लिहावी लागत नाही.
हे सगळं कॉन्फिगर कसं करतात? म्हणजे रोबोटवर सूचना चिकटवल्या जातात की त्याला वेगळं सूचना पुस्तक दिलं जातं?
<laughs> छान प्रश्न. हे भाषेनुसार बदलतं. C# सारख्या भाषांमध्ये हे ॲट्रिब्यूट्स वापरून थेट कोडमध्येच लिहिलं जातं.
म्हणजे कोडच्या आत?
जावास्क्रिप्ट किंवा पायथनसारख्या भाषांमध्ये कोडसोबत function.json नावाची एक वेगळी फाईल असते. हे एका सूचना पुस्तकासारखं काम करतं.
अच्छा.
त्यात प्रत्येक बाइंडिंगचं नाव, प्रकार आणि दिशा, म्हणजे इन आहे की आउट, हे स्पष्ट लिहिलेलं असतं.
ओके. तर आता आपला रोबोट कधी काम सुरू करायचं हे पण शिकला आणि माहितीची देवाणघेवाण कशी करायची हेही शिकला. पण जेव्हा तो इतर सेवांशी, जसे की डेटाबेसशी बोलतो, तेव्हा त्याला पासवर्ड लागेल ना?
बरोबर.
ही संवेदनशील माहिती कुठे ठेवली जाते? आपण आधी local.settings.json बद्दल बोललो, पण ते फक्त लोकल कॉम्प्युटरसाठी होतं. जेव्हा हे फंक्शन क्लाउडवर जातं तेव्हा काय?
अगदी बरोबर ठिकाणी तुम्ही बोट ठेवलं आहे आणि हाच आपला चर्चेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे, सुरक्षा.
क्लाउडवर लोकल.सेटिंग्समधील सेटिंग्ज ॲप्लिकेशन सेटिंग्जमध्ये कॉपी केल्या जातात.
ॲप्लिकेशन सेटिंग्ज हे काय आहे?
हे तुमच्या फंक्शन ॲपसाठी क्लाउडमध्ये असलेलं एक एन्क्रिप्टेड डिजिटल लॉकर आहे.
Digital locker.
हो. तुम्ही तुमच्या सगळ्या गुप्त की आणि कनेक्शन स्ट्रिंग्ज या लॉकरमध्ये ठेवता. तुमच्या कोडमध्ये थेट पासवर्ड लिहिण्याऐवजी तुम्ही फक्त त्या लॉकरमधील सेटिंगचं नाव वापरता. जेव्हा फंक्शन चालतं तेव्हा ॲज्युअर स्वतः त्या लॉकरमधून योग्य की काढून वापरतो. यामुळे तुमचा कोड पूर्णपणे सुरक्षित राहतो.
वा, म्हणजे पासवर्डऐवजी फक्त तिजोरीचा संदर्भ द्यायचा. हे खूपच भारी आहे. पण ह्यापेक्षाही काही अधिक सुरक्षित पद्धत आहे का? कारण इथे आपल्याला की सांभाळावीच लागते. ती चोरीला गेली तर?
बरोबर मुद्दा. आणि यावर ॲज्युअरकडे एक खूप सुंदर उपाय आहे, ज्याला आयडेंटिटी बेस्ड कनेक्शन्स म्हणतात. यात मॅनेज्ड आयडेंटिटी नावाची संकल्पना वापरली जाते.
मॅनेज्ड आयडेंटिटी, हे नाव ऐकून तर अजूनच गोंधळ उडतोय.
अजिबात नाही, हे समजायला खूप सोपं आहे. समजा तुमच्या रोबोटला इतर सेवांमध्ये प्रवेश करण्यासाठी पासवर्ड देण्याऐवजी तुम्ही त्यांना ॲज्युअरने दिलेलं एक अधिकृत ओळखपत्र देता, एक ऑफिशियल ID card.
Okay, म्हणजे आता रोबोटकडे स्वतःचं आधार कार्ड आहे?
हां, अगदी तसंच. आणि ॲझ्युअरमधील इतर सेवा जसे की स्टोरेज किंवा डेटाबेस हे ओळखपत्र ओळखतात. तुम्ही फक्त त्या सेवेला जाऊन सांगायचं की या ओळखपत्र असलेल्या फंक्शनला माझ्या घरात प्रवेश करण्याची परवानगी आहे. यालाच मॅनेज्ड आयडेंटिटी म्हणतात.
आणि याचा फायदा?
याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे पासवर्ड किंवा की सांभाळण्याची, ती वेळोवेळी बदलण्याची डोकेदुखीच संपते, कारण आता पासवर्ड अस्तित्वातच नाही.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे मी कोण आहे हे सिद्ध करण्यासाठी पासवर्ड सांगण्याऐवजी फक्त आपलं ओळखपत्र दाखवायचं.
बरोबर.
पण या ओळखपत्राने त्याला कुठेही प्रवेश मिळेल का? म्हणजे कंपनीच्या सीईओच्या ऑफिसमध्ये सुद्धा?
नाही. आणि इथेच सुरक्षेचा सर्वात महत्त्वाचा नियम येतो, ज्याला मॉड्यूलमध्ये किमान विशेषाधिकाराचे तत्व म्हटलं आहे.
Principle of least privilege.
हां, हो. याचा अर्थ तुमच्या ओळखपत्राने फक्त तेच दरवाजे उघडले पाहिजेत ज्यांची तुम्हाला तुमच्या कामासाठी खरोखर गरज आहे.
ओके, जर तुमच्या फंक्शनचं काम फक्त स्टोरेजमधून फाईल्स वाचणं असेल तर त्याला फक्त वाचण्याची परवानगी द्यायची, लिहिण्याची किंवा डिलीट करण्याची नाही. जेवढी गरज तेवढीच परवानगी.
समजलं. म्हणजे आपल्या रोबोटला ऑफिसमध्ये प्रवेशाचं कार्ड द्यायचं, पण फक्त त्याच्या डिपार्टमेंटपुरतं. त्याला संपूर्ण बिल्डिंगमध्ये फिरायची परवानगी द्यायची नाही. हे सगळं खूपच विचारपूर्वक बनवलं आहे.
हो, सुरक्षितता आणि सोपेपणा यांचा हा एक उत्तम मिलाप आहे.
मॅनेज्ड आयडेंटिटी वापरणे ही आजच्या काळात सर्वोत्तम पद्धत मानली जाते.
तर आज आपण ऍझुर फंक्शन्सच्या जगात एक जबरदस्त सफर केली. आपण सुरुवात केली फंक्शन ॲप म्हणजे काय यापासून, जे आपल्या छोट्या रोबोट्सचं एक अपार्टमेंट आहे. मग आपण पाहिलं की ट्रिगर म्हणजे या घराची डोरबेल, जी फंक्शनला कामाला लावते. त्यानंतर आपण बाइंडिंग समजून घेतले, जे माहितीची देवाणघेवाण करणारे हात आणि तोंड आहेत आणि ज्यामुळे डेव्हलपरचा बराच कोड लिहिण्याचा त्रास वाचतो.
हो, आणि शेवटी आपण सुरक्षेच्या सर्वात महत्त्वाच्या पैलूंना स्पर्श केला. आपण पाहिलं की ॲप्लिकेशन सेटिंग्ज वापरून गुप्त की कशा सुरक्षित ठेवायच्या.
आणि त्याहूनही पुढे जाऊन मॅनेज्ड आयडेंटिटी वापरून पासवर्डची संकल्पनाच कशी काढून टाकायची हेही शिकलो.
थोडक्यात, हे मॉड्यूल डेव्हलपरला एक शक्तिशाली पण वापरण्यास सोपं साधन कसं वापरायचं हे शिकवते.
अगदी बरोबर. ऍझुर फंक्शन्स हे क्लाउडमधील असे छोटे स्वयंचलित कार्यकर्ते आहेत, जे आपल्या लहान सहान पण वेळखाऊ कामे आपोआप करून देतात, तेही सुरक्षितपणे.
ज्यामुळे आपण खऱ्या महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतो. आता जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आज आपण जे काही शिकलो त्याचा विचार करून आपल्या दैनंदिन डिजिटल जीवनातील असं कोणतं एक कंटाळवाणं किंवा पुनरावृत्ती होणारं काम आहे, जे आपण अशाच एका फंक्शन रोबोटला करायला देऊ शकतो?
विचार करा. कदाचित रोज सकाळी येणाऱ्या न्यूजलेटरमधील फक्त ठळक बातम्या काढून तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवणे.
किंवा तुमच्या आवडत्या वेबसाईटवर एखादा नवीन लेख प्रसिद्ध झाल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन पाठवणे.
शक्यता अमर्याद आहेत. विचार करा आणि तुमची सर्जनशीलता कामाला लावा.